आवरा चला, माश्यावर जायचं, जोडी घेऊन चालले. चला रे हिरो, चला माश्यावर. मार उलटी उडी, उलटी उडी मार ना. हा हा चल रे, तू मार उलटी उडी, चल चल ना. मा मासं धरायला जायचंय ना, चल मग. चालू भाऊ हे पोरांना घेऊन मासे धरायला, बारक्यांची हाऊस आहे इकडं खादानी. हे पोर चालले इकडं, त्यांची लय हाऊस आहे मासे धरायला. आलो मासे धरायला, बारीक बारीक हे चिल्या पिल्या सगळे. धर पटापट मासे धर. चमा आला गेला तो. अरे मासे पळून जातील ना. ए अरे मासे पळतील, जाय रे तू. सुळकी घे, सुळकी घे ना. अरे नाही थंड, त्या बघ त्या उलटा उडा तिकडे बायडे जाय. हा ना, पटापट या खालून, पळतील मासे, या पटापट, ये पटपट ये, खालून धर चांगला, ये पटापट. चाल पळा इकडे या, इकडे कोपऱ्याला या. ए या पटापट, मासं पळून चाला. पडला. अरे मासं पळून जाता मग धर रे. चल पटापट ये खरडून घे पटापट. हा काय नाही, पाण्यातलं चाप चावलंय, काय नाही होत. चला चला लवकर, त्या पळतील. हा ना बघ किती आलं. तुम्ही प आला का? आला आला, चांगला आला. चला जे ग बाटली घेऊन येते.
हा एकच आले.
हा आला कडा ते हा होते बारीक लगी. मधून नका एवढे कडा नाही थोडी. या इकडून पटापट या ना, पळून जाता. चल पटापट खालून ये चांगला. ए वरून खाल तरी तू, खालून धर धर चल.
खालून लढत नाही.
ओढल ओढल, ताकद लाव चांगली. चला दादा चल लवकर. चला इकडे या पटकन, ये या पटापट, आता जवळ आल्या जरा. या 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 खालून या, खालून घ्या. तिकडून वय दादा जरा, आज इकडून वय जरा. जा जा जा, ये पटापट या आता, या पटापट पळून जाता. खालून धर ना. आले या उचलून धरता रे चांगली. आवरा उचला. वा आला का पा बरं.
माहिती आला का नाही?
तुम्ही वर धरता रे.
हम्म.
दोन चार आला बारीक बारीक घे तेवढं त्यांच्या मारायला जा. आणि चांगला मासा आला पाहिजे, मधून धर खालून चांगला. जा पटापट जा, मासे येतील तुम्ही खालून खरडून घ्या चांगला.
सगळं पार
हा बुडून घे, जा जा बुडून घे पटापट जाय. पटकन घ्या खरडून. आलं का? आलं का? आवरा रे इकडे इकडे या खड्ड्यात या, इडले खड्ड्यात या, या लवकर. अरे हे खड्ड्यात येत मास, हे पटापट ये. हे बघ उडून पळायला लागलं पाय. हे ये रे बारक्या, हे पटापट या आता, हे पटापट पळून जातील ना. खड ना होते. आला कडा, हे मासे काढा
हा हा.
चल चल मी आंघोळ करतो.
काय बेडूक मासे का?
धरा. हा आला पाय बरं, तुम्ही सांगा ना इडच मास. धरा बरं पटापट धरा. इकडे आला पाय, आला पाय इकडे बारीक बारीक मोठाले मस्त. कडा कडा पटापट कडा. हे इकडं धरा. हे काय करू
काय करीतो?
अरे हे पोरांची चिला पिला पार्टी आहे. मासेची रेसिपी बनवायची आहे ना.
हम्म हम्म.
केळीचा पान घेतो ना मस्त कावळा कावळा. हे घेऊ का?
हम्म, घे ना.
हम्म. पानात रेसिपी बनवायची, बारीक मासे ना. हे बघ दोन पानं घेतले कोयते ना. चल कर बघ दोन घे ना, काढले का?
हम्म.
पान दोन घेतो रे बाबा. कर बघ.
स्टार्ट केली.
हम्म. एवढे धरले बघ पोरांनी, तिकडे इस्तू बाळले. आता याची रेसिपी बनवायची. ते आले खेकड चावले असते रे पोरांनो. हे बघ खायचे का रे
आलं.
पुढे.
हे?
जर मॉडेल तुला रायडर जाय ती मोडून आण जाय.
ते आता रेसिपी केळीच्या पानात बनवायचे.
जाय.
चल दोन घेतो बस, कट कर. ते मासे धरले, साफ केले, केळीच्या पानात घेतले. आता मीठ मिरची टाकतो, चिल्या पिल्यांची सोय. ही बघ मिरची टाकली बस का?
घे टाकून.
चिकट होईल. मीठ टाकतो जरासं, बस ना बस. तर हे बांधायचे, हलवून घेतो ना. मीठ मिरचीत फक्त बरं का, जवळ येईन थोडा. इकडं असं दाखव ना एकदम मस्त.
फक्त मीठ मिरची का?
मीठ मिरची फक्त. आता हे बांधायचं.
हा
ये थोडं मोठं
बांधायला केळाचाच घ्यायचा पाल शिकोटी काढून असं बांधला.
ना केली कला.
लढा पोरी पोरीची गाडी घेऊन सुटलं मग करते.
तिकडं चाळा टाकायचं बघ खरबन. हे असे मासे घेतले इकडे, हे असे आहार करायचं बघ. हे बघ खड्डा करून घेतलाय जवळ नाही रे खड्डा राहिला तू. हे बघ एक खड्डा बनवलाय आणि आता एक खड्ड्यात टाकून द्यायचं असं, आणि वरून हेच तू टाकायची अशी. हा नुसतं आरा बुजू द्यायचे. हे बघ असं तर मस्त रेसिपी तयार होईल पोरांची. हे रे खाशाल ना? हा
मग काय सोडू.
तर दहा मिनिटं असंच ठेवायचं आणि मग खायचं. ठीक आहे, चल कर बघ. दहा मिनिटं असंच ठेवायचं.
मी झूम करतो ना.
खायला काय बघ का शिजलं का पाहू. चला शिजला असतील का हे वाटला.
मग वापलं वा
चला चला पोरांना खायला. ते ताट घे रे, हे ताट घे होय.
इकडे घे ना केळी पानं, मग सोडायचं मग
केळीचं पान
आधी बाहेर पडून घे, मग मग सोडतो. हा ना तसं सरकळ सरकळ हा घे तिकडे मग
असं ना.
हळू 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 जात होतो ना.
हा चला रे, मासं झाले. चला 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 रे पोरांनो. हा या मासं खायला या. चला ये ना जवळ इकडे,
हा झूम करतो ना तू आवर ना.
जवळ ये ना. चला रे पोरांनो या.
चालणार.
हे बघ
वापणी का ते झाली गरम ते झाला
हा हे बघ. चला बसा पोरांनो, चला रे. हे बघ मासे झाले पाय, खाऊन फारकच झाले पाय.
काय तो
मस्त शिजला बेस्ट.
शिजला त्याला काय ना बारीक होत ते झालं.
चला मग काय आता.
खा रे
ते भाकर होती ना आणि ती
खा
ते
ठेवली ती तिकडे
भाकर
थांबा तिकडे सारखा सोडा
ठेवली.
घ्या थोडी, खाऊन घ्या पटापट आवरा.
तिकडे सारखं सारखं आपल्याला चालू आणि
हे ते भाकर घेणार रे. मस्त आहे ना?
मग तो पक्षी झाला काय?
मस्त आहे ना? काय मग नाही, चिकट नाही झाला हो.
मीठ असेल थोडासा.
मीठ टाकलंय ना. ते भाकर घ्या, खा. मोठा मासा तुला होय रे, एवढा मोठा मासा आहे तो.
भाकर अजून वया घरी आणि खा थोडा चालेल.
धर, कोण खात भाकरी बरोबर खा.
शुभे घे.
मस्त आहे ना?
ए भाकर जा ना नाही.
मूर्ती भाकर आता.
हे बघ, एक नंबर, मस्त मस्त हा.
मग.
केळीच्या पानाचा मस्त आहे, एक नंबर. बस कर पण. बाय.